ग्रामीण अर्थव्यवस्था समृद्ध करण्यासाठी सरकार कटिबद्ध. कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरील अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. वर्क फोर्सकडून वर्ल्ड फोर्सकडे भारताची जोमदार वाटचाल. मेड इन इंडिया जगाचा ब्रँड बनायला हवा, पंतप्रधानांचं NXT परिषदेत प्रतिपादन. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या 18 वर्षांपर्यंतच्या 2 कोटींहून अधिक मुलांची संपूर्ण आरोग्य तपासणी करणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. केंद्रीय अर्थसंकल्पाप्रमाणे राज्याच्या अर्थसंकल्पातही सर्व घटकांना न्याय देण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न राहील, Ajit Pawar. व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्यातली बोलणी फिसकटली. संयुक्त पत्रकार परिषद रद्द. युक्रेनचा पाठिंबा काढून घेण्याचा अमेरिकेचा इशारा, मात्र प्रमुख युरोपियन देशांचा युक्रेनला पाठिंबा कायम. उत्तराखंडच्या बद्रीनाथ इथं हिमस्खलनामुळे अडकलेल्या 55 पैकी 47 मजुरांची सुटका. उर्वरित मजुरांच्या सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. ICC champions चषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यात आज लढत. आणि जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी, जनजीवन विस्कळीत. नमस्कार.